साल एकोणीसशे चौतीस एका छोट्याशा गावातून एक कोवळ्या वयाचा पोरगा त्याच्या बापाचा हात धरून मुंबईत आला फक्त जगण्यापुरता पैसा त्याला हवा होता पण मुंबईनं त्याचा कस पाहिला तब्बल दहा वर्ष मुंबईना बाप लेकाला पोटीत झोपवलं मुंबईतल्या उंच उंच इमारती पॉश रस्ते महागड्या गाव्या ब्रँडेड कपड्यांनी त्या मुलाला अट्रॅक्ट केलं या मुंबईच्या समुद्रकिनारी एक दिवस आपलं घर असणार मुंबईवर मी राज्य करणार अशी स्वप्न तो बघत होता बरं त्यानं नुसती स्वप्न नाही पाहिली त्यानं ती खरी करून दाखवली आयुष्यभर एकदाही बंदूक हातात घेतली नाही पण तरीसुद्धा लोक त्याला घाबरायचे त्याचं नाव हाजी मस्तान मिर्झा ज्यानं अंडरवर्ल्डची सुरुवात करून अवघ्या मुंबईची शांतता भंग केली तोच हाजी मस्तान या हाजी मस्तानानं सत्तर आणि ऐंशीच्या दशकात अंडरवर्ल्ड डॉन म्हणून अवघ्या मुंबईवर राज्य केलं राजकारणी चित्रपट कलाकारांनी त्या काळातील सगळेच लोक त्याच्या तालावर नाचत होते असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही हाजी मस्ताना सत्तरच्या दशकात मुंबईत आणि डॉकट शिपिंगमध्ये काम करून स्मगलिंगच्या जगात प्रवेश करत बघता बघता तो अंडरवर्ल्डचा एक सक्सेसफुल डॉन बनला पण आता तुम्ही म्हणाल की या अंडरवर्ल्ड डॉनबद्दल मी आज का बोलतोय तर त्याचं झालं असं की या डॉनची मुलगी म्हणजेच हसीन मस्तान मिर्झा ही सध्या खूप चर्चेत आलीय हसीनने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केलाय या व्हिडिओमध्ये तिने अनेक धक्कादायक खुलासे केलेत एवढ्या मोठ्या डॉनची मुलगी सरकारकडे अक्षरशः मदतीची हात जोडून मागणी करतीय तिच्यासोबत नेमकं घडलंय काय तिच्यावर ही वेळ नेमकी का आली आणि तिनं पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हंटलय या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी एक काळ असा होता जेव्हा डॉन मस्तान मिर्झा मुंबईचा एक राजा होता लोक त्याला घाबरायचे आज त्याच मस्तान मिर्झाची मुलगी न्यायाची भीक मागतीये तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत स्वतःच्या आधीच्या नवऱ्यावर अत्याचाराचा आरोप केलाय हसीनचा दावा आहे की तिच्या नवऱ्याने तिची सगळी प्रॉपर्टी हडपली हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय ज्यामध्ये तिने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे हात जोडून न्यायाची मागणी केली आहे हसीन मस्तान मिर्झानं दावा केलाय की तिच्यावर अनेक वेळा अत्याचार झालाय त्याच्या विरोधात तिनं देखील दाखल केलाय तो तिचा आधीचा पती आहे हसीन म्हणते की मी बारा वर्षांची असताना माझ्यावर अत्याचार झाला आणि अत्याचाराला लग्नाचं नाव देण्यात आलं जर हे खरोखर लग्न असतं आमच्या दोघांचा सोबतचा एक तरी फोटो असता लग्नात नातेवाईक असते पण असं काहीच नाहीये त्या व्यक्तीचा माझ्या प्रॉपर्टीवर डोळा होता आणि म्हणूनच त्याने इल्लीगल पद्धतीने प्रॉपर्टीसाठी माझं सगळं आयुष्य खराब केलं तो मला सतत टॉर्चर करत होता मला झालेली मुलं देखील माझ्या मर्जीशिवाय झाली आहेत माझ्या मुलांनाही तो मारत होता मला त्याने मेंटली आणि फिजिकली खूप त्रास दिला मी जेव्हा बारा वर्षांची होते तेव्हा त्यांनी माझ्यावर अत्याचार केला तो जेव्हा जेव्हा माझे कपडे ओढायला लागला तेव्हा मी त्याला म्हणाले की नासिर भाई आप क्या कर रहे हो मी त्याला भाऊ म्हणत होते कारण तो माझ्या मामाचा मुलगा होता तो जेव्हा माझ्याशी क्रूर पद्धतीने वागत होता तेव्हा तेव्हा मी बाकीच्या कझिन भावांना आवाज दिला तेव्हा हा प्रकार थांबला माझी आई तेव्हा घरात नव्हती जेव्हा ती आली आणि तिला घडलेली घटना कळाली तेव्हा तिने नासिरला खूप मारलं होतं पण या सगळ्याचा परिणाम व्हायचा तो झालाच मला त्याच्याशीच लग्न करावं लागलं लग्नानंतर मी जुहूतल्या बंगल्यात राहत होते मी प्रेग्नेंट असताना सुद्धा तो मला लाथन मारायचा त्याने माझी ओळख लपवण्यासाठी कट रचला त्यानं मला घरात बंद करून ठेवलं होतं माझ्या आधी त्यानं चार लग्न केली होती मी त्याची पाचवी बायको आणि माझ्यानंतरही त्यानं तीन लग्न केली आहेत पण त्याच्या ज्या बायका होत्या त्यांना तो माझ्याशी कसं वागतो हे सगळं माहिती नव्हतं आणि या सगळ्या प्रकाराविरोधात मी बारा वर्षांची असल्यापासून लढतीये पण मला आज कोणी मदत करत नाहीये तर तेव्हा माझ्यासाठी कोण आलं असतं असं हसीन मिर्झा म्हणाली ज्याच्याविरुद्ध तिने गुन्हा दाखल केलाय तो तिचा हसबेंड कोर्टातही येत नाही नासिर हुसेन असं त्याचं नाव आहे हसीन म्हणाली मला समजत नाही की आठ वेळा लग्न करून माझ्यावर अत्याचार करणारा गुन्हेगार माझ्याच बंगल्यात अजूनही आरामात कसा राहतो माझे पैसे वापरतो आणि माझ्या मालमत्तेतून माल भाडं वसूल करतो त्याने माझं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त केलंय माझी संपत्ती हडपली आहे मी आता मदतीची मागणी करते आहे जर कोणाला खरोखरच मला मदत करायची असेल तर कृपया गुन्हेगाराविरुद्ध न्यायालयात तक्रार दाखल करा जेणेकरून मी बोलू शकेन आणि मला न्याय मिळवू शकेन मला वाटतं की न्यायालयाने त्याला लवकरात लवकर शिक्षा करावी आणि फक्त नवीन तारखा देत राहणं थांबवावं मला तुमच्या पाठिंब्याची खूप गरज आहे माझ्यावर अत्याचार करणाऱ्याला माझे पैसे आणि मालमत्ता वापरणाऱ्याला आरामात जगू देऊ नका त्यानं स्वतः एकही पैसा कमावला नाही त्याच्याकडे जे काही आहे ते माझं आहे कृपया माझं दुःख समजून घ्या त्यानं माझी मालमत्ता माझे पैसे आणि माझं आयुष्य हिरावून घेतलं आहे माझं सर्व काही उद्ध्वस्त केलंय पुढे ती मुमटे सुरुवातीला मला वाटायचं की त्यानं माझी ओळख माझी मालमत्ता माझे पैसे आणि माझं जीवन हिरावून घेतलं ज्यानं माझ्यावर हल्ला केला आणि मला रस्त्यावर मरण्यासाठी सोडलं फक्त तोच गुन्हेगार आहे पण आता मला माहीत आहे की यात आणखी बरेच लोक सामील आहेत मी जिवंत असेपर्यंत माझ्या हक्कांसाठी लढेन मी हाजी मस्तान मिर्झा आणि सोना मस्तान मिर्झा यांची स्ट्राँग मुलगी आहे आपण सर्वजण या जगात एकटे आलो आणि हे जग एकटेच सोडून जाऊ कोणासाठीही तुमचं आयुष्य जगणं थांबवू नका मी या जगात एकटी आहे मी एकटीच लढते आहे मी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना हात जोडून विनंती करते की त्यांनी मला मदत करावी आणि मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते की कृपया माझ्यावर विश्वास ठेवा कृपया मला मदत करा कृपया मला पाठिंबा द्या यावेळी बोलताना तिने देशातील कायद्यांचा खूप गैरवापर होत असल्याचं देखील म्हटलं आहे देशातील कायदे असतील तर अत्याचार खून होणार नाहीत आणि कोणीही कोणाचीही मालमत्ता बळकवू शकणार नाही असं हसीनचं मत आहे हसीन मस्तान मिर्झाची कोर्टात सध्या केस सुरू आहे तिचं म्हणणं आहे की तिच्यावर अत्याचार होत असताना तिच्या आईने देखील तिच्याकडे दुर्लक्ष केलं तिच्या आईलाही तिच्या किंचाळ्या ऐकू आल्या नाहीत हसीनच्या म्हणण्यानुसार तिचं लग्न बाराव्या वर्षी झालं होतं तिला तीन मुलंही आहेत त्यातील एका मुलानं वडिलांची बाजू घेतली आहे आणि आता मुलगीसुद्धा त्यांच्याच बाजूला आहे पण तिच्या नवड्यानं तिच्याच मुलीसोबत लग्न करायचं ठरवलं होतं परंतु तेव्हा हसीन त्यासाठी विरोध केला आणि तेव्हा तिला घराबाहेर पडावं लागलं आणि सव्वीसाव्या वर्षी तिचा डिवोर्स झाला एकूणच काय तर हसीन मिर्झा आणि नासिर हुसेन यांचं बाराव्या वर्षी झालेलं लग्न त्यांची कागदपत्र त्यांची ओळख लपवण्यासाठी केलेले प्रयत्न त्यांच्या प्रॉपर्टीचा वाद हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं आहे मात्र मुंबईच्या अंडरवर्ल्डवर राज्य करणारा डॉन हाजी मस्तान ज्याला राजकारणी आणि बॉलिवूड त्या काळात दबकून राहायचे त्याच हाजी मस्तानच्या लेकीवर ही वाईट वेळ आल्यानं हे प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आलंय त्यातच मोदी शहांचा उल्लेख झाल्यामुळे सगळीकडे या प्रकरणाची मोठी चर्चा सुरू आहे आता या प्रकरणात अजून कोणकोणती माहिती समोर येते हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल पण या प्रकरणात समोर आलेल्या आतापर्यंतच्या या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका